माईलस्टोन पब्लिक स्कूलमध्ये राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या जीवनचरित्रावर आधारित भव्य चित्रप्रदर्शन व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. चित्रप्रदर्शनात विद्यार्थ्यांनी शिवकालीन गोष्टी, परंपरा, न्यायदान, कर्तव्य आणि जिजाऊंचा लढाऊ बाणा अत्यंत जिवंतपणे साकारला. चित्रांचे सूक्ष्म तपशील पाहून प्रेक्षक भावविभोर झाले. कार्यक्रमात पारंपरिक लेझिम, काठी फिरवणे अशा शिवकालीन खेळांचे सादरीकरण देखील झाले. तर निर्मोही सुरवसे यांनी जिजाऊंचा पोवाडा गायन करून सर्वांची मने जिंकली. विद्यार्थ्यांची व्याख्याने आणि कलात्मक सादरीकरण कार्यक्रमाची मुख्य आकर्षण ठरली. उद्घाटनानंतर प्रेक्षक, शिक्षक, पालक आणि स्थानिक मान्यवरांनी कार्यक्रमाचे कौतुक केले. माइलस्टोन पब्लिक स्कूलने शाळा लेव्हलवर पहिल्यांदाच राजमाता जिजाऊंचा इतिहास चित्ररूपाने साकार करून दिमाखदार प्रदर्शन केले, ज्यामुळे विद्यार्थी आणि प्रेक्षक दोघांनाही इतिहास आणि कला यांचा अद्भुत संगम अनुभवायला मिळाला.
सगळ्यांना चला, सगळेजण या.